jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात उद्योगवाढीस चालना देण्यासाठी उद्योगांना वीज, पाणी, रस्ते, भूखंड व बँक कर्ज यांसारख्या मूलभूत सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा उद्योग मित्र समितीच्या बैठकीत ते बोलत होते. औद्योगिक क्षेत्रात ट्रक टर्मिनल उभारणी, स्वतंत्र सबस्टेशन, अखंड वीज पुरवठा व कचरा व्यवस्थापनाच्या कामांना गती देण्याच्या सूचना देण्यात आल्यात. बोलेगाव फाटा तसेच सन फार्मा ते निंबळक रस्त्याच्या दुरुस्तीबरोबरच अतिक्रमणे हटवण्याचे आदेश देखील देण्यात आलेत. शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी व शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी प्रशासन थेट शेतबांधावर पोहोचले आहे. कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे, पोहेगाव व दर्डे येथे शिर्डी अपर पोलीस अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी ई पीक पाहणी मोहिमेचा आढावा घेतला. चांदे कसारे येथे त्यांनी भेट देऊन शेतात पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. दर्डे येथे अपर जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलवरून शेतकऱ्यासमक्ष ई पीक पाहणीची नोंदणी करून दिली. या तत्परतेमुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. जामखेड तालुक्यातील मौजे वाकी ते आपटी या दोन गावांना जोडणारा शेतरस्ता महसूल प्रशासनाने मोकळा केला आहे. तहसीलदार मच्छिंद्र पाडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली आहे. रस्ता खुला झाल्यामुळे दोन्ही गावातील शेतकऱ्यांची शेती कामासाठी होणारी गैरसोय दूर झाली आहे. शेतमाल वाहतूक व दैनंदिन वहिवाट सुलभ झाली आहे. प्रशासनाच्या या कार्यवाहीमुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. संगमनेर तालुक्यात शासनाच्या घरकुल योजनेच्या नावाखाली अवैधरित्या वाळू उपसा केला जात आहे. अशा पद्धतीने गौण खनिजांचे उत्खनन करणारी व्यक्ती कोणत्याही पक्षाची संबंधित असली तरी तिची गय न करता कठोर कारवाई करावी, अशा सक्त सूचना आमदार अमोल खताळ यांनी महसूल व पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या 17 कर्मचाऱ्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस आढळल्याचे वृत्त बाहेर येताच प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. दरम्यान जिल्हा रुग्णालयाकडून प्राप्त अहवाल आणखी सुस्पष्ट मिळावा यासाठी झेडपीतून पुन्हा पत्रव्यवहार केला जाणार आहे. त्यांचा अहवाल आल्यानंतर लागलीच संबंधितांवर कारवाई केली जाणार असल्याचे प्रशासनाकडून समजले. जिल्हा परिषदेच्या 203 कर्मचाऱ्यांना दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवले होते. त्याचा अहवाल नुकताच झेडपी प्रशासनाला प्राप्त झाला. यामध्ये 17 कर्मचाऱ्यांनी सादर केलेल्या दिव्यांग प्रमाणपत्राचा आणि त्यांच्या शारीरिक तपासणी केल्यानंतर तसा काहीही संबंध नसल्याचे पुढे आले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाथर्डी नगर परिषदेच्या स्थायी व विशेष समित्यांच्या सभापती व सदस्यांची निवडी सोमवारी बिनविरोध पार पडल्या. बांधकाम समितीच्या सभापतीपदी ज्येष्ठ नगरसेवक नंदकुमार उर्फ बाबूराव शेळके तर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून विजयी झालेल्या व भाजपाच्या सहयोगी सदस्य असलेल्या वंदना टेके यांची महिला बालकल्याणच्या सभापतीपदी वर्णी लागली आहे. सोमवारी सकाळी पालिका सभागृहात पीठासीन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी प्रसाद मते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष सभेत विशेष समित्यांच्या निवडी बिनविरोध पार पडल्यात. मंगळवारी राहता बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटलला सर्वाधिक 2400 रुपये भाव मिळालाय. कांद्यांची मंगळवारी राहता बाजार समितीत 3892 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1800 ते 2400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळालाय, तर कांदा नंबर 2 ला 1100 ते 1750 रुपये भाव मिळालाय व कांदा नंबर 3 ला 500 ते 1050 रुपये भाव मिळालाय, तर गोलटी कांद्याला 600 ते 1300 रुपये भाव मिळालाय आणि जोड कांद्याला 250 ते 500 रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय. नगर जिल्ह्यातील मिरजगाव व खर्डा पोलीस ठाणे हद्दीत अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांविरोधात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत चौघांना ताब्यात घेण्यात आले असून तब्बल 82,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी 7 संशयित आरोपींविरुद्ध मिरजगाव व खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार पथकाने सापळा रचून ही कारवाई केली आहे. जप्त मुद्देमालात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरलेली वाहने व साहित्याचा समावेश आहे. अहिल्यानगर तालुक्यातील मांजरसुंबा येथील श्री क्षेत्र गोरक्षनाथ गडावर धर्मनाथ बीज उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संतोष महाराज वनवे यांनी वारकरी संप्रदाय जिवंत ठेवणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले. गोरक्षनाथ गडाच्या माध्यमातून धार्मिकतेचा वारसा जपला जात असून हे निसर्गरम्य स्थळ भक्तांना समाधान देणारे असल्याचे त्यांनी सांगितले. उत्सवानिमित्त पहाटे महापूजा, अभिषेक, कीर्तन, नामस्मरण व सत्संगाचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले व जय गोरक्षनाथ व जय धर्मनाथ या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.